बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील शाळा नंबर 1ला ग्रामपंचायतीच्या सरपंच उपसरपंचांनी दिली भेट. उमदी येथील जिल्हा परिषद शाळा मॉडेल स्कूल नंबर 1 या शाळेला शासनाचा ISO मानांकन मिळाल्यामुळे उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, सदस्य राहुल संकपाळ यांनी भेट देऊन पाहणी केली. मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे सर्व शिक्षकांचा सत्कारही केला. जत पूर्व भागातील ISO मानांकन मिळालेली ही जिल्हा परिषद शाळा पहिलीच शाळा असल्याचे शिक्षकांनी सांगितले. विद्यार्थ्यांना घडवण्याबरोबर शाळा समृद्ध करण्याचे मोठे काम शिक्षकांनी केले असल्याचे सरपंच दुंडाप्पा तेली यांनी सांगितले. शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांची भेट घेतली, मुलांच्या सोबत गप्पाही मारल्या, शाळेच्या परिसराची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी उपस्थित शिक्षकांचे कौतुकही केले. विद्यार्थी चांगला घडावा यासाठी अहोरात्र प्रयत्न करून शाळा उत्तम गुणवत्तेची बनवल्याबद्दल शुभेच्छाही दिल्या. यावेळी सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, शाळा समिती अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे, राहुल संकपाळ, आप्पा भोसले, अनिल टकले, सदाशिव लोहार, भुताळी मळली, पुजारी कोळी, रमेश कोरे आदी मान्यवर उपस्थित होते.